एक पॅनल दिलेला आहे. प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. एका बाजूला चार चार पॅनल उभे आहेत, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसत आहेत, एकमेकावरती आरोप होत आहेत, परंतु या आरोपांमधलं सत्यता, वास्तव काय ते शोधणं महत्वाचं आहे. येणाऱ्या काळामध्ये सभासद त्या गोष्टींचा विचार नक्कीच करणार आहे. सत्ताधाऱ्यांवर विरोधकांकडून, विरोधकांवर सत्ताधाऱ्यांकडून आरोप होत आहेत. साखरपोती भिजली, कोण म्हणतंय कर्जबाजारी कारखाना केला, म्हणजे बऱ्यापैकी आरोप होत राहतात. भूतकाळ उकरून काढला जातोय, भविष्यकाळाचं कोणी बोलायला तयार नाहीये. काय सांगाल आपण या कष्टकरी शेतकरी समितीच्या माध्यमातून पॅनल दिला आहे, काय सांगाल आपण?
माळेगाव कारखान्याच्या प्रिय सभासद बंधू भगिनींनो, निवडणूक 2025 माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये 40 वर्षात प्रथमच आता असा इतिहास घडतोय की या निवडणुकीसाठी 4 पॅनल उभा आहेत. 4 पॅनल उभा आहेत. सत्ताधारी पार्टीचा पॅनल आहे, विरोधी पार्टीचा पॅनल आहे, दोघांनी आलटून पालटून सत्ता भोगलेली आहे. मग ते चंद्रअण्णा तावरे असतील किंवा रंजन कुमार तावरे असतील किंवा बाळासाहेब तावरे असतील किंवा अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून हे सत्तेचं समीकरण आतापर्यंत गेले 20 ते 30 वर्षात आम्ही पाहत आहोत. बांधवांनो, खरं वास्तव सांगाय कोणीच तयार नाही, खरी आकडेवारी सांगायला कोणीच तयार नाही. दोघंही लबाड आहेत. स्टेजवर जर खरी आकडेवारी सांगितलं तर लोकांना निश्चित करणार आहेत लबाड कोणी, पण दोघंही लबाड असल्यामुळे ते सांगणार आकडेवारी. भावांनो, तुम्हाला अगदी सोपं लॉजिक सांगतो, सोपं लॉजिक सांगतो. एखादा लांडगा दुबळ्या पशुवर हल्ला करून ज्यावेळेस त्याच्या तोंडाला रक्त लागतं त्यावेळेस तो लांडगा बार बार तिथंच हल्ला करतो आणि स्वतःची भूक भागवतो. तशी माळेगाव कारखान्याची परिस्थिती झालेली बघा तुम्ही आता. इतक्या भयानक म्हणजे प्रचार यंत्रणा एवढ्या जोरात चाललेल्या आहेत, एवढं काय काय बोलतात, काय काय स्टेजवर सांगतात, पण ह्यात काही तथ्य नाही. ही खरी आकडेवारीवर येणार. तुम्हाला अगदी साधं लॉजिक सांगतो. एवढे का त्याच्यावर उड्या उड्या चालल्यात त्या सत्तेसाठी? का एवढी सत्तेसाठी आम्हीच आम्हीच आम्ही मीच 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 करून तिथं चाललेलं आहे. तुम्हाला सोप्यात सोपं गणित सांगतो. 10 लाख टनाचं ऊसाचं जर गणित झालं एक हंगामाला, तर कमीत कमी 22 लाख पोती, 50 किलोची 22 लाख पोती बारदाना पहिला लागतो. मग कारखाना चालू होता आणि पहिला खरेदीचं काय असतं तर साखर भरण्यासाठी पोती बारदाना खरेदी असतो. आता आम्हाला कळलं, आता चालू मागच्या मीटिंगमध्ये, मागच्या सीझन मध्ये जी पिशवी त्याच्या पाठीमागच्या सीझन मध्ये 15-18 रुपयाला घेतली होती पोत्याची एक पिशवी, ती पिशवी आता 13 रुपये 60 पैशाला खरेदी झाली. म्हणजे 5 रुपयाचं कमिशन कमावलं.
मग 22 लाख पोती जर खरेदी केली तर 5 रुपयांनी हिशेब केला तर 1 कोटीच्या वर यांना नुसतं पोत्यात कमिशन मिळतं. बघा, साध्या आकडेवारी तुम्हाला सांगतोय, पण कारखाना कसा चाललाय, काय चाललाय ह्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. कारखाना कसा चाललाय, काय चाललाय ह्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. कारखान्याचं एक्सपेन्शन झालं, साखर खराब निघते गेले 5 वर्ष झालं. त्याच्या अगोदरपासून एक्सपेन्शन झाल्यापासून अण्णा काकाच्या काळात, पुन्हा भाऊंच्या काळात, पुन्हा केशवराव जगतापांच्या काळात त्याच्यावर कुणाचंही लक्ष नाही. साखर खराब का निघते? इतर कारखान्याच्या साखरेपेक्षा आपल्याला 100 रुपये क्विंटलला भाव कमी घ्यावा लागतो. त्याचा थोडा हिशेब सांगतो. 10 लाखाचं क्रिशिंग झालं, त्याच्यातनं निघणारी साखर 100 रुपयांनी जरी कमी केली तरी दुसऱ्या कारखान्यापेक्षा आपल्या कारखान्याचा 11 कोटी रुपयाचा तोटा होतो. हा का स्टेजवर कोण बोलत नाही? ह्याला कोण कारणीभूत आहे? म्हणजे ह्याचाच अर्थ दोघं एकामेकाला पाठीशी घालतात. भावांनो, ह्या कारखान्यात अनेक गमती जमते. आम्ही कष्टकरी शेतकरी समितीच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी जनरल मिटिंगला महत्वाचे वेगवेगळे हिशेब मांडतो, अहवालातल्या त्यांच्या चुकी काढतो. अहो, आतापर्यंत अहवालामध्ये डिस्लरी आणि वीज प्रकल्प ह्याचा नफा तोट्यात मिसळायची, नफा कधी असा सेपरेट दाखवला जात नव्हता. म्हणून याचा आम्ही गेले 4 वर्ष पाठपुरावा करत होतो. ह्याचं जर उत्पन्न वेगळं असेल तर आमच्या सभासदाला वेगळे पैसे मिळाले पाहिजेत. ह्याच्यासाठी आमचा 4 वर्ष लढा झाला होता. आता कुठंतरी ते दिसायला लागलं की बाबा डिस्लरीचे एवढे कोटी उत्पन्न झालेलं आहे, कोजनचं एवढं कोटी उत्पन्न झालेलं आहे. <clears throat> मग आम्हाला कळतंय की ह्याच्यात जळल्याला बग्याच किती आहे, कोजनसाठी ह्यांनी किती टन बग्यात जाळलेला आहे. अहो, साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. एक्सपान्शन केलं, चांगल्या स्टँडर्ड कंपनीचा बॉयलर बसवणं गरजेचं होतं. ह्यांनी कोण भट होता त्या कंपनीचा बॉयलर बसवला की त्याला मान्यता आहे नाही आपल्याला माहित नाही, पण तो 80 टनी बॉयलर जर 70 टनांनी चालत असेल तर रोजची 10 टन स्टीम कमी निघते. 3 महिन्याचा जरी सीझन धरला तरी 900 टन स्टीम कमी निघते. म्हणजे बग्यात जळायचा तेवढा जळतो, खर्च व्हायचा तेवढा होतो, कामगार लागायचे तेवढे लागतात, पण आपला तोटा ह्याच्यावर कुणीच बोलायला तयार नाही. दोन्ही बोर्ड बोलायला तयार नाही, दोघांच्या तर चुकी आहेत, पण सांगतात मात्र फार ह्याच्या काळात कारखाना चांगला चालला, त्याच्या काळात कारखाना चांगला चालला. अण्णा काकाच्या काळात भाव 3400 रुपये मिळाला म्हणून फार मोठा डांगोरा पिटला, पण त्याचा हिशेब आम्ही काढला. ती 4 वर्ष सलग भाव कमी दिला, शेवटच्या वर्षी निवडणूक आली की 3400 रुपये भाव दिला. पण 3400 भाव देताना आणि पुन्हा सांगायचं बघा 32 रुपये किलो साखर चालली होती तरी अण्णांनी 34 रुपये भाव दिला, 3200 रुपये साखर चालली होती तरी अण्णांनी 3400 रुपये भाव दिला. कसा दिला? काही नाही. तोडणी वाहतूकदारांचे उचललेले बडोदा बँकेचे 50-60 कोटी त्यात मिसळले, इतर काही येणारे पैसे त्यात मिसळले आणि तो देऊन टाकला. त्यांना वाटलं निवडणुकीला आपलं पॅनल येईल.
पण 2020 ला त्यांचं पॅनल आलं नाही, पॅनल पडलं, पुन्हा पॅनल राष्ट्रवादी अजितदादांचं आलं. ठीक आहे म्हणलं, अजितदादांचं पॅनल आलं, त्यांनी सुरुवात केली, आम्ही शोधपत्रिका काढू. 190 कोटीचं जे एक्सपेन्शन झालं त्यात फार मोठा भ्रष्टाचार झालेला, असं वेगवेगळ्या कुलपत्या त्यांनी प्रचारात लाभल्या होत्या, पण एकानेही शोधपत्रिका काढली नाही, एकही त्याच्यावर बोलला नाही. म्हणजे एकामेकाच्या लबाड्या झाकून न्यायचं काम ही दोन्ही बोर्ड करते. आणि आम्ही वारंवार सभासदाला टाकून देतोय की बाबा ही दोन्ही कशा पद्धतीचे आहेत की दोन्हीनी केलेला भ्रष्टाचार झाकून न्यायचं काम एकामेकाला करतायत. तीच पद्धत वेगळ्या पद्धतीनं सांगायचं झालं तर बांधवांनो, दुसरा एक मुद्दा एक महत्वाचा आहे. कारखान्याचे तर अनेक मुद्दे, हे अगदी छोटे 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 मुद्दे सांगितले, यातले तोटे तुम्हाला सांगितले. खरंच हे सगळे बायपास जर रोखले गेलं, कमिशन जर यांचं थांबवलं गेलं तर आमची खात्री आहे, कष्टकरी शेतकरी पॅनलची खात्री आहे, आज सुद्धा आपण सभासदांना 4000 रुपयाच्या वरून भाव देऊ शकतो. कारण सगळ्या मार्गाने मिळणारे पैसे आहेत, डिस्लरीच्या मार्गाने मिळणारे पैसे आहेत, कोजन वीज प्रकल्पाच्या मिळणारे पैसे आहेत, खत प्रकल्पाच्या माध्यमातून मिळणारे पैसे आहेत. ह्या सगळ्याचा हिशेब केला तर FRP मिळणारे पैसे त्याच्या 500 रुपये जर जादा धरले तर 100% आपल्याला 4000च्या वरून भाव मिळू शकतो. ही कोण सांगायला तयार नाही. मग ह्यांनी सांगायचं आम्ही 3636, मंत्र्यांनी यायचं त्यांनी सांगायचं देशात एक नंबरचा भाव दिला. अहो पण 3636 रुपये भाव देताना सुद्धा आम्हाला माहितीये तुम्हाला 18 कोटी रुपये, 17 ते 18 कोटी रुपये कमी पडले होते. तुम्ही पतसंस्थेच्या ठेवी पतसंस्थेकडनं पैसे घेतले आणि त्याचा जेव्हा प्रचार चालू झाला की पतसंस्थेचं कर्ज काढलं, कर्ज काढलं, मग तुम्ही काय म्हटला, आम्ही ती ठेव ठेवली, 8% फक्त त्याला व्याज द्यायचंय, बँकेपेक्षा 4% व्याज वाचतंय. अरे मग असं जर वाचतच असेल तर तुम्ही बँकेचे पैसे कशाला काढता? 100 पतसंस्था बघा, 100 कोटी पतसंस्थेला ठेवा, आपले 4% वाचतील. असं खोटं का करता? वेळ येईल तसं तुम्ही मारून न्यायचं काम करता. ही फार चुकीची काम करण्याची पद्धत या लोकांची आहे. म्हणून यांना शिव्या देण्यासाठी कष्टकरी शेतकरी पॅनल उतरलेला आहे. चौथं पॅनल जे उतरलेलं आहे कष्टकरी शेतकरी पॅनल, त्याचं चिन्ह आहे छत्री. भावांना सर्वसामान्य कुटुंबातली माणसं उभा केलेले आहेत, पण आमच्याकडे सुद्धा 8 पदवीधर आहेत. आम्ही सुद्धा कारखाना तुम्हाला योग्य रीतीने चालवून दाखवतो. आमच्याकडे टेक्निकल लाईनची माणसं आहेत, आम्हाला सगळी कारखान्याची ती माहिती आहे आणि आम्ही निश्चितच कारखाना चांगला चालवू शकतो. पण हे ह्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यांनी साखर कमी विकली म्हणून एवढा तोटा झाला, गोडाऊनमध्ये साखर विकली आणि चला बघायला. अरे काय लावलाय धंदा?
आम्हाला माहित नाही काय, भिजलेली साखर तुम्ही परत ज्यावेळेस प्रोसेसला टाकली त्यावेळेस डबल खर्च आलाय. आम्ही झाकून नेतो असा भाग नाही, आम्हाला सगळ्या माहिती आहेत, पण आम्हाला तेवढा वेळ मिळाला तुम्हाला सांगायला. निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आता सामोरे आलेलो आहोत. आम्ही सामान्य कुटुंबातला पॅनल बनवलेला आहे. आम्ही घर टू घर जाऊन लोकांना सांगितलेलं आहे. 5 वर्ष आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत. 5 वर्ष जनरल मिटिंगला विषय मांडत आहोत. त्याच्यामुळे आम्हाला आमची खात्री आहे की लोक आम्हाला निश्चित निवडून देतील. दोघेही लबाड आहेत हे निश्चित सांगण्यासाठी आज आम्हाला मी शेवटची तुम्हाला एक मुलाखत देत आहोत. का तर सभासदांनाही कळावं की कारखान्याच्या माध्यमातून कमिशन रूपाने किती किती पैसे मिळतात. ह्या लोकांच्या संपत्तीच्या चौकशी करावं नुसत्या. आम्ही साध्या मोटरसायकलवर फिरणारी माणसं आहेत. हे सगळे उभा राहिलेले माणसं एक एक कोटीच्या 50-50 लाखाच्या गाडीत येतात, प्रचाराला तुमच्या पुढे पत्रक देतात. आमच्यासारख्या मोटरसायकलवर आलेला फक्त तुम्ही दाखवा आम्हाला. म्हणून भावांनो, प्रामाणिक माणसं जातात कारखाना जाणं गरजेचं आहे. ही माणसं प्रामाणिक नाही, एकही यातला प्रामाणिक नाहीये. म्हणून प्रामाणिक माणसाच्या हातात कारखाना गेला तर आपल्या सभासदाला निश्चित 4000 रुपये भाव मिळू शकतो. म्हणून येत्या 22 तारखेला बांधवांनो असा एक चमत्कार करून दाखवा की तुम्हाला दिलेला हा पर्याय आहे. चौथा हा तुम्हाला दिलेला पर्याय आहे. तुतारीचा पॅनल कार्यकर्त्यांच्या प्रेशरमुळे तयार झालेला आहे, पण ह्या दोघांचे पॅनल अगोदरपासून तयार होते. हे सगळे एकामेकाला कॉम्प्रोमाइज करणार होते, पण केवळ आम्ही पॅनल टाकून लढणारच आहोत ही चित्र ज्यावेळेस स्पष्ट झालं त्यावेळेस ह्या लोकांनी आता लढण्याशिवाय मार्ग नाही. खरी लढाई आम्ही आणली मैदानात, कष्टकरी शेतकरी पॅनलने लढाई मैदानात आणलेली. म्हणून येत्या 22 तारखेला पॅनल टू पॅनल आमच्या छत्री या चित्रावर शिक्का मारून कष्टकरी शेतकरी पॅनलला विजयी करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
आपण बोललात की दोघंही लबाड आहेत, पण दोघं एकमेकांना लबाड बोलतायत. ऍक्च्युली 4 पॅनल आहेत. परवाच्याला दादांनी हे पण बोलले की मी माझ्या पॅनलचा चेअरमन पदाचा उमेदवार डिक्लेअर केलेला आहे, बाकीच्यांनी डिक्लेअर करावा असं त्यांनी आवाहन केलंय. काय सांगाल त्यासंदर्भात?
काय नाही, त्यांनी त्यांच्या चेअरमन पदाचा उमेदवार डिक्लेअर केला, ह्याच्या पाठीमागचं एक वेगळं लॉजिक आहे. कारण का राष्ट्रीय साखर संघ आणि NCDC हे केंद्राच्या अधिकारात येतं आणि तिथल्या उच्च पदावर जायचं म्हटलं तर कारखान्याचा चेअरमन, संचालक आणि कारखान्याचा चेअरमन लागतो आणि ती पद त्यांना ऑटोमॅटिक इथं मिळणार आहे. म्हणून NCDCत असणारा पैसा का वारेमाप पैसा बाहेर काढून इतर सहकार कारखान्याला मदत करण्यापेक्षा स्वतःच्या मनमर्जीपणाने काम करता यावं म्हणून त्यांनी एक डिक्लेअर केलेलं आहे. मला त्यांच्याबद्दल उद्देश म्हणायचं नाही, चांगलं काम केलं तर गुड अँड वेल, आम्ही त्याचं स्वागत करू. त्यांनी बऱ्याचशा गोष्टीत आपल्यात बोललेल्या आहेत की मी पारदर्शक कारभार करेल, मी ऑनलाईन मिटिंग सगळ्याला दाखवील, एवढा नट खरेदी केला तरी तुम्हाला दिसेल. तसा पारदर्शक कारभार जर त्यांनी केला गुड अँड वेल तो भाग नाही, पण पारदर्शक कारभार करून देणारी इथली कोणच मंडळी नाही हे आम्हाला माहिती आहे. तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळाच्या मंत्र्याच्या ह्याच्यातले किती वेळ तुम्ही देऊ शकता हे पुढची गणित आहे. त्यामुळं त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही. फक्त तुम्ही जे जे बोललेलं आहे ते तुम्ही करणार आहात का? आणि ते करणार असेल तर त्या साखर कारखान्याच्या बाकीचे इतर संचालकाला ते पचणार आहे का? हाही मुद्दा आहे. अहो चेअरमनशिपसाठी बाकीच्यांनी म्हणजे काय काय केलंय ते आम्हाला माहिती आहे. म्हणून माझ्या बांधवांनो, ह्या कुठल्याही बोलथापाला बळी पडू नका. कष्टकरी शेतकरी पॅनलला तुम्ही मत द्या आणि त्यांना चांगल्या मताने निवडून द्या, एवढीच विनंती करतो.
नाही, असं जरी असलं तरी माळेगाव कारखाना कार्यक्षेत्रात ही पण चर्चा आहे आणि विरोधकांमधून तसं बोललं जातंय की 3.5 पॅनल किंवा लंगडा पॅनल असंही बोललं जातंय.
एक लक्षात घ्या, ज्या त्या आमच्या पॅनलची 15 लोक उभा आहेत, 15 लोक आमची उभा आहेत. तुमचं बहुमत कितीला आहे? 11ला. 21 जागा म्हणल्यानंतर 11ला बहुमत आहे ना. मग आमचे 15 उभा आहेत, आमचे 12 निवडून येणार आहेत ना. आम्ही म्हणतो ना आमचे 15चे 15 निवडून येणार आहेत. कोण म्हणतो लंगडा पॅनल, कोण म्हणतो सरळ पॅनल? अहो लंगडा करणारे हेच, नावं ठेवणारे हेच, दुसऱ्यावर हल्ला करणारे हेच. म्हणून ही लबाडीचा धंदा टिकवण्यासाठी वाटेल त्या थराला जाणारी हे दोन्ही पॅनलची मंडळी आहेत. ह्यांचा अभ्यास आम्ही परिपूर्ण केलेला आहे, ह्यांचा अभ्यास आम्ही परिपूर्ण केलेला आहे. बांधवांनो, अनेक गोष्टी आहेत, ह्या लोकांच्या अनेक गोष्टी आहेत. आम्ही म्हणत नाही एक्सपान्शनच्या नावाखाली 190 कोटीचं एक्सपान्स झालं, त्याची आम्ही 83 ची चौकशी लावली होती. ती 83 ची चौकशी दाबण्याचं काम ह्याच चालू बोर्डाने केलं ना. तुमचे बाळासाहेब भाऊ चेअरमन होते ना, एवढ्या मोठ्या चौकशा लावल्या होत्या आम्ही. निष्कुट दर्जाची मशिनरी घेतलेली आहे, ती पूर्ण एफएससी 100% क्षमतेने चालत नाही, ह्याचा कुणी लेखाजोखा करत नाही. आणि दुसरा मुद्दा, गेटकेनच्या नावाखाली एक्सपान्शन वाढवलं, आपल्याला गेटकेन मिळाला, गेटकेन मिळाला, ह्या नावाखाली किती मोठं लबाडीचं षडयंत्र आहे ते तुम्हाला सांगतो. 8 आणि 10 महिन्याचा गेटकेन तोडून आणलेला असतो. 8 लाख सभासदच असला तर 4 लाख गेटकेन असतो. आणि तो गेटकेनचा आणि सभासदाचा एकत्र ऊस केल्यानंतर आपली 13 मिळणारी रिकव्हरी 10.5 11वर येते. 1 पॉईंट रिकव्हरीला आपल्याला मार बसतो. गेटकेनवाल्याचा त्याचा ऊस तुटून गेल्यामुळे त्याचा फायदा झालेला असतो. पण सभासदाचा 1 पॉईंट जरी रिकव्हरी कमी मिळाली त्याचा 400 रुपयाचा फटका सभासदाला बसतो. हे कुणीच बोलायला तयार नाही ना, अण्णा काका बोलायला तयार नाही ना अजितदादा बोलायला तयार नाही. ही 1% रिकव्हरी कमी का होते? गेटकेनचा ऊस लांबून आणावा लागतो. आपली गटातली गटात वाहतूक जवळ असती, गेटकेनच्या ऊसाची वाहतूक बी आपल्या बोकांडी बसते, त्याच्यामुळे टनाला आपले 10 रुपये जास्त जातात. हे कुणी सांगायला तयार नाही. नेमका तोटा आपला कुठं कुठं होतो हे सांगाय कोण तयार नाही.
500 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक केली. डिस्लरी असेल, कोजन असेल, इतर प्रकल्प असेल, गॅस प्रकल्प असेल, ह्या सगळ्यांचं कर्ज सभासदांनी फेडलंय ना. मग एवढं कर्ज फेडून सुद्धा सभासदाला तोटा का? हा आमचा सवाल आहे दोघांना बी, आमचा स्पष्ट सवाल आहे दोघांना बी. प्रामाणिक जर राहिले ना तर मुठभर बग्याचे सुद्धा पैसे आपल्याला मिळू शकतात, पण ह्यांचं प्रामाणिकपणा नाही. म्हणून माझ्या भावांनो, आतापर्यंत आम्ही या कारखान्यातला एवढा अभ्यास केलेला आहे, अहवालात त्या चुकी आम्ही दाखल केलेल्या आहेत. अहो घसारा अहवाल तुम्ही बघा, तुम्ही त्या अहवालात ज्या वर्षी यांनी भाव ज्यादा दिलाय त्या वर्षी साखर निर्माण करायचं पोत्याचा खर्च कमी आलेला आहे. मग मागच्या वर्षी, त्याच्या अगोदरच्या वर्षी 1500 रुपये खर्च येतो, 1400 रुपये खर्च येतो, आणि ज्या वर्षी तुम्ही भाव सभासदांना वाढवून देता त्या बारीनं मात्र हजारो रुपये खर्च येतो. का असं करता? काय लबाड्या करता तुम्ही? स्टीम अगदी साधं उदाहरण 22-23 ला मी जनरल मीटिंग मध्ये मांडलेलं आहे, त्याचा आजतागायत उत्तर मिळालं नाही मला. 15-14.5 लाख टनाचं गणित सोमेश्वरांनी केलं, त्याला संपूर्ण स्टीमचा खर्च आला 35 कोटी, आणि आपण 15 लाख टनाचं गणित केलं आणि स्टीमचा खर्च आला 71 कोटी. अहवाल दोन्ही उघडून बघा तुम्ही. मी त्यांना डायरेक्ट प्रश्न विचारला, अरे फक्त 50,000 टनच ऊस आपण ज्यादा गाळलेला आहे, तर 71 कोटीची स्टीम आपल्याला लागलीच कशी? 35 कोटी स्टीम ज्यादा का लागली? त्याचं उत्तर मिळालेलं नाही. आम्ही त्याचं फॉर्मॅट प्रमाणे गणित काढलेलं आहे. 1 टन बागायला किती टन स्टीम तयार होती आणि त्या स्टीम मध्ये किती फुटचा प्रकल्प चालतो, ह्या सगळा आम्ही अभ्यास केलेला आहे. सगळे प्रश्न आम्ही जनरल मिटिंगला मांडलेले आहेत, पण यांनी वाढून गेले. दुसरा मुद्दा, शिक्षण संस्थेचा आता बोलतात. तुम्हाला शिक्षण संस्था सांगतो, 10 वर्षापूर्वी मी जनरल मिटिंग मध्ये मला डिवाइस ला धरून, हाताला धरून बाहेर काढलेली माणसं आहेत, मला बाहेर काढलेलं होतं. त्यापासून मी म्हणतोय की या संस्थेत गैरकारभार चालतो, ह्या संस्थेत गैरकारभार चालतो. ही नुसती कारखान्याची संलग्न संस्था आहे, पण तिला आपल्याला कुठलाही अधिकार दिला नाही. 2007 साली ह्या चंद्र अण्णांनी घटना बदलली, आपल्याला माहित आहे का? 2007 साली त्या संस्थेची पहिली जुनी घटना अशी होती की 5,000 रुपये दिल्या की तुम्हाला आजीव सदस्य होता येत होतं. 5,000 रुपयात आपण सदस्य झालो असतो तर आपण त्याचा हिशोब विचारू शकलो असतो. आपल्या मतदानातनं माणसं निवडून गेली असती 6 ट्रस्टी. पण यांनी तसं न करता 2007 ला घटना बदलली आणि तिची मर्यादा 50 लाख केली. कोण 50 लाख भरणार? कोण 50 लाख भरणार? आणि 50 लाखाची घटनाची मर्यादा केली आणि माननीय खासदार सुप्रिया सुळे आणि माननीय अजितदादा पवार हे तिथं ट्रस्टी झाले. आणि त्याचा परिणाम असा झाला की 10 वर्ष नाही 20 वर्ष झालं त्या संस्थेचा कुठलाही कारभार आपण विचारू न शकल्यामुळं आज जवळजवळ 15 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार त्या संस्थेत झालेला आहे. त्याची कागदपत्र माझ्याकडे आहेत. 14 केसेस सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात आहेत शिक्षकांच्या. त्यातल्या 2 केसेस सुप्रीम कोर्टात सुद्धा पैसे द्यायचे त्याला संस्थेला आदेश केलेले आहेत. ही बोर्दळ संस्थेला बसला ना, मुलांच्या फीतनं ते पैसे गेले असते, त्यांचे पगार गेले असते, पण ना कुणाला तरी काहीतरी करायचं, त्यांना कामावून काढायचं, चांगल्या लोकांना कामावून काढायचं, स्वतःचे नातेवाईक तिथं घेण्यासाठी संस्था वेठीस धरायची. त्या संस्थेची वाट ह्या लोकांनी लावली. कुठला नियम पाळला ह्या शिक्षण संस्थेने? कुठला नियम पाळलेला आहे? त्यांना विचारा ना तुम्ही, ह्या शिक्षण संस्थेत विचारा. मागच्या वर्षी ज्यावेळेस पवार साहेब अध्यक्ष असणार या संस्थेत ज्यावेळेस मीटिंग झाली त्यावेळेस सचिवांनी जाहीर केलं की 17 कोटी रुपये फी येणं बाकी 2009 पासूनची. आम्ही त्या लोकांशी कॉन्टॅक्ट केलं तर ती म्हणजे अहो आमच्याकडे पावते 80,000 आम्ही भरलेले. मग एवढे पैसे आले पण इथं अकाउंटवर दिसणार. 15 वर्ष झालं चॅरिटीला या संस्थेचं ऑडिटच जमा नाही. ह्याच्यावर अजितदादांनी बोलावं, ऑडिट का जमा नाही? ह्याच्यावर अजितदादांनी बोलावं ना की संस्थेत नेमकं चाललंय काय, तुम्ही किती वेळा मिटिंगला हजर असता ते सांगावं. म्हणून ह्या संस्थेचा बी गैरकारभार फार मोठा आहे शिक्षण संस्थेचा. म्हणून आमचं म्हणणं आहे की सभासदाला तिथं संलग्न सभासद करून घ्या आणि त्यांच्या मताच्या अधिकारातनं 6 ट्रस्टी नेमा. तुमची जात ना ती घटना बदला. तुम्ही मनमानी पद्धतीने 2007 ला ही घटना बदलली, 50 लाखाची मर्यादा केलेली अजून कोणाला माहित नाही. आज 18 वर्ष झाली. आम्ही चॅरिटी कमिशनरला ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस ते म्हणले ह्या घटनेला आम्ही मान्यता दिली नाही. म्हणजे 15 वर्ष मान्यता न दिलेली घटना तुम्ही इथं राबवताय आणि लोकांना तिथं आत येऊन देत नाही. ही केवढं मोठं दुर्दैव आहे सभासदांचं. 2018 ला 50 रंजन काका चेअरमन असताना 50 रुपयाप्रमाणे टनाला पैसे 3 कोटी 85 लाख रुपये कापून घेतले संस्थेला. 3 कोटी 85 लाख का? तर म्हणजे आपल्याला मानांकन घ्यायचंय, बँगलोरची कमिटी आली म्हणून नुसती रंगरंगोटी केली, त्यातनं सुद्धा 2 कोटीचा भ्रष्टाचार झाला. आणि नुसती रंगरंगोटी करून मानांकन मिळत नाही. तुमच्या आज संस्थेचे इन्स्ट्रुमेंट किती आहेत, विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, शिक्षकांची क्वालिटी काय आहे, ह्या पद्धतीनं ह्या सगळं झाल्यानंतरच त्याला मानांकन मिळतं. आपल्याला मिळालं की दर्जा बी, आणि आता मानांकन मिळवायसाठी पुन्हा वशिला लावायचा. अरे हे शिक्षण क्षेत्र आहे, भावी पिढी बर्बाद करायचं काम हे ट्रस्टी आणि संस्था चालक करत असतील तर आपल्या सभासदांचं दुर्दैव आहे. आणि कुठल्या सभासदाला यांनी फी माफ केली? एक सभासद दाखवा. सभासदांची जेवढी मुलं या संस्थेत शिकली त्या सभासदांना उसाच्या टनीजमधनं पैसे कापून घेतलेले आहेत. तुम्ही अहवालात बघा 43 नंबरच्या पानावर 2 कोटी देणं, 3 कोटी देणं, हे सभासदांच्या मुलांचे पैसे कापून घेतले उसातनं आणि नंतर संस्थेला वर्ग केले. कुठल्या सभासदांना तुम्ही मोफत दिलं? मग सभासदाच्या नावाखाली जाहिरात काय करता? आपल्या सभासदाची मुलं शिकली, परदेशात गेली, अंक गेलो, दोघं लबाड आहेत. ह्या संस्थेच्या बाबतीत तर दोघंही लबाड आहेत. म्हणून ही संस्था आपली राहण्यासाठी हिच्या घटनेत आपल्याला बदल करावा लागेल. आपल्याला संलग्न सभासद म्हणून तिथे जावं लागेल आणि आपल्या मताच्या अधिकाराचं 6 ट्रस्टी नेमावं लागतील. तेव्हा कुठंतरी आपल्या विचाराची चांगली माणसं तिथं जातील आणि ती संस्था चांगली चालेल. नाहीतर आता संस्था बर्बाद केलेली या लोकांनी सगळ्याच बाबतीत. ना चॅरिटीला ऑडिट दिलं, भ्रष्टाचार झालेला ना कागद यांच्याकडे सापडत नाही. एवढ्या मोठ्या इमारती सगळ्या बांधल्या, एकाही इमारतीला परवानगी नाही. 9 कोटी रुपये टाउन प्लॅनिंगला दंड केलेला आहे, कोणी सांगायला तयार नाही. ही संस्थेच्या बाबतीतली माहिती काय सांगायला तुम्ही? ही चुकीचा कारभार तिथे केल्यामुळे आपला असं वाटोळ झालेलं आहे. म्हणून माझ्या बांधवांना, सभासद बंधूंनो, सगळ्याच गोष्टीवर लक्ष द्या. आमचं खरं आहे, आम्ही प्रामाणिक आहे, सामान्य कुटुंबातली माणसं उभा केलेले आहेत आणि आमच्या पॅनलचं चिन्ह आहे छत्री. म्हणून येत्या 22 तारखेला छत्री या चिन्हावर मत देऊन ह्या पॅनलला भरघोस मताने विजय करा, एवढीच विनंती करतो. किती मिनिटात झालं?